हे प्रॉडक्ट असं आहे की जशी साईज वाढते त्याप्रमाणे तुम्हाला प्राइस सुद्धा वाढून मिळणार आहे, पण आमच्यासाठी नाही, तुमच्या ग्राहकासाठी बेस्ट असणार आहे आणि तुमच्यासाठी पण बेस्ट असणार आहे. जशी साईज वाढली त्याप्रमाणे तुम्ही रेट प्राइस लावून सेल आउट करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये काय प्रॉडक्ट आहे ते पण आपण बघूया. तर कुठलं प्रॉडक्ट आहे आपल्या गर्ल्स किड्स कलेक्शन मध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. जसं तुम्ही साईज याची तुम्हाला मिळणार आहे त्याप्रमाणे तुम्ही वेगवेगळे प्राइस लावू शकता. जसं माझ्या हातात हे प्रॉडक्ट आहे ना, तर तुम्ही याच्यामध्ये 3 कलर्स आहेत, पण एकाच प्राइस मध्ये तुम्हाला हे सगळे तिघ कलर मिळणार आहे. पण तुम्हाला खासियत काय मिळणार आहे याच्यामध्ये, जशी साईज मोठी असणार आहे त्याप्रमाणे तुम्ही वेगवेगळे प्राइस याच्यामध्ये लावू शकता. ही तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि कस्टमरलाही माहिती पडणार नाही. त्याच्यामुळे आपण अजून एक दुसरं कलेक्शन बघूया. हे बघा, पॅकेजिंग पण आहे छान छान. लहान मुलींमध्ये तुम्हाला इथं मुलींसाठी फ्रॉक पॅटर्न मिळणार आहे. आणि कसं आहे, लहान मुलींचं म्हणजे 0 साईज पासून तर 14-15 वर्षांच्या मुलींपर्यंत इथे साईजेस तुम्हाला मिळणार आहे. या पद्धतीने वेगवेगळे कलर्स येत असतात, तर तुम्हाला हे पूर्ण बंच घ्यावं लागतं. आणि एकदम सुंदर गोष्ट आहे की याच्यात सगळे प्रिंट पण सुद्धा तुम्हाला वेगवेगळे मिळणार आहेत. अजून तुम्हाला सेल करण्यासाठी हे प्रॉडक्ट मदत करणार आहे. म्हणजे खूप सुंदर आणि छान कलेक्शन घ्यायचं असेल तर तुम्ही इथे एकदा येऊ शकता. मी तर सगळ्या मराठी लोकांना असं सांगते की तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा, नेक्स्ट तुम्ही ऑर्डर ऑनलाईन सुद्धा करू शकता. पुढचं तुम्ही बघू शकता लॉंग स्लीव्ह मध्ये आहे. आता उन्हाळा येत आहे, तर उन्हाळ्यासाठी आपल्या लहान मुलींसाठी जर लॉंग स्लीव्ह मध्ये हवं असेल तर हे कलेक्शन बेस्ट असणार आहे. क्वालिटी प्रीमियम असणार आहे, म्हणजे की लहान मुलांना काही प्रॉब्लेम नको यायला, प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं, त्याच पद्धतीने तुम्हाला इथे क्वालिटी आणि रेंज मिळणार आहे. पॅकेजिंग पण खूप सुंदर असते. बघा, पॅकेजिंग तुम्हाला पॉलिथिन पॅकिंग अशी सुंदर तुम्हाला अशी मिळणार आहे. कलर्स आपण बघूया. या पद्धतीने तुम्हाला सगळे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. कुठला ना कुठला कलर लगेच सेल आउट होतो, पण बघा आपली आपली चॉईस आहे आणि जे घेणारा कस्टमर आहे ते पण आपल्या चॉईसनेच घेऊन जातात. तर त्याच पद्धतीने तुम्हाला कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन सुद्धा इथे मिळणार आहे. एवढीच अट आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच मिळत नाही. जसं वेस्टर्न वेअर मध्ये पण आपण थोडं वळूया. बघू शकता अगदी सुंदर आणि छान तुम्हाला वेस्टर्न वेअर मध्ये हे कलर कॉम्बिनेशन सुंदरसं पॅटर्न्स मिळणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला अशी पॅन्ट मिळणार आहे. बघा, डिझाईन पॅटर्न असे ठेवा की कस्टमर आल्यानंतर म्हटलं पाहिजे की लिटरली खूप ऑसम आणि खूप सुंदरसं कलर कॉम्बिनेशन, डिझाईन पॅटर्न तुमच्या कपड्यांमध्ये आहे आणि आम्हाला खूप आवडले आहेत. पण एवढं अट आहे, कलेक्शन आपल्याला सेट वाईज घ्यायचंय. पुढचं आपण बघूया. छानपैकी पॅकेजिंग खोलते मी आणि दाखवण्याचा प्रयत्न करते. सगळे फ्रॉक पॅटर्न आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आहे, कॉटन आहे, रिऑन आहे. या पद्धतीने तुम्हाला असे सगळे प्रिंट फ्रॉक मध्ये मिळणार आहे. स्पेसिफिक जर तुम्ही मुलींच्या याच्यामध्ये जसं किड्सच्या कलेक्शन ठेवण्याचा प्रयत्न करत असाल तर किड्स मध्ये लहान मुलींमध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आहे. वेस्टर्न वेअर आहे, टी शर्ट पॅटर्न आहे, फ्रॉक पॅटर्न आहे, तर तुम्ही असे सगळे कलेक्शन ठेवू शकता. अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. जसं तुम्ही हे बघू शकता, बॉटम आहे, आणि त्याच्यासोबत तुम्हाला लॉंग टी शर्ट आहे. बघा म्हणजे टी शर्टचं पण डिझाईन पॅटर्न किती सुंदर आहे. अशी युनिक आणि काहीतरी वेगळे कलर कॉम्बिनेशन तुम्ही आपल्या दुकानात ठेवा, जेणेकरून कस्टमर आल्यानंतर एक किंवा दोन व्हरायटीज ठेवल्यानंतर म्हटलं पाहिजे की खरंच तुमच्या दुकानात खूप सुंदर कलेक्शन आम्हाला मिळाले आहेत. जे पण मी तुम्हाला कलेक्शन दाखवते ना मंडळी, आवडले ना तर नक्की तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. प्राइस आम्ही कुठल्याच व्हिडिओमध्ये नाही सांगत, जर तुम्हाला माहिती करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन पूर्ण डिटेल्स आमच्या ऑनलाईनच्या टीम सोबत बोलून तुम्ही सगळे डिस्कस करू शकता. जसं तुम्ही हे पॅटर्न बघू शकता, प्लाझो आणि शर्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. लहान मुलांमध्ये तुम्ही जेवढे कलर पॅटर्न जेवढे कपडे बघणार तेवढं तुमच्यासाठी कमी आहे, कारण यांच्यामध्ये जे कपडे क्वालिटी आणि रेंज असते खूप सुंदर आणि अप्रतिम डिझाईन पॅटर्न तुम्हाला इथे मिळत असतात. सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. व्यवसाय ज्यांना करायचा आहे त्यांच्यासाठी हे प्लॅटफॉर्म बेस्ट असणार आहे. अजून थोडा हेवी कलेक्शन मध्ये जाऊया. बघा अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला टी शर्ट आणि छानपैकी तुम्हाला हे स्कर्ट पॅटर्न मिळणार आहे. बघा मुलींमध्ये जेवढे कलेक्शन बेस्ट असतात आणि साईज वाईज मेन म्हणजे जशी तुम्हाला साईज वाढत जाईल त्याप्रमाणे तुम्ही प्राइस रेंज लावू शकता. इथे तुम्ही एका प्राइस मध्ये वेगवेगळ्या साईज घेऊन जा आणि वेगवेगळ्या प्राइस मध्ये तुम्ही सेल आउट पण करू शकता. पुढचं तुम्हाला दाखवते अगदी सुंदर आणि छान कॉम्बिनेशन मध्ये मल्टी कलरचं तुम्हाला याच्यामध्ये प्रिंट मिळणार आहे. बघू शकता फ्रॉक पॅटर्न मध्ये वेगवेगळी व्हरायटीज आणि वेगवेगळे कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. पूर्ण तुम्हाला इथे किड्सच कलेक्शन मिळणार आहे. लहान मुलांमध्ये तुम्हाला जसं कलेक्शन हवंय तसं तुम्ही इथून पर्चेसिंग करून घेऊन जाऊ शकता. ऍड्रेस सांगण्याचा प्रयत्न करते की सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचे सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. जसे सुंदर आणि एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये मी तुम्हाला आजचे प्रॉडक्ट दाखवले तर सगळेच आवडले असतील आणि व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.